आले का?
आले ना, सगळे आले ना बाई.
त्यांची तयारी झाली?
हो, तयार झाली त्यांची.
असं ना?
होय.
अगं बोलून घेतील ना.
अगे राधिका, गोपिका, सत्यभामा.
काय का?
अगे पोरी, अहो तुमची तयारी झाली का?
हो झाली.
सर्वांची झाली ना?
हो झाली.
अगे बाई, सर्वांची तयारी झाली ना?
काय ग?
होय.
काय ग? मी काय म्हणते, काय पोरची तयार झाली, त्याच्यात मन आहे नळा का तुला फुट नाही जुना.
काय ग बाई? हा. हा. फुट नाही जुना.
अगे पोरांमध्ये कोण पाहिजे आणि पोरींमध्ये मावशी आत्या.
म्हातारा पाहिजे. म्हातारी पाहिजे. हो, मावशी आता पाहिजे ना बाई.
असं ना?
होय.
तुला माहिती आहे का मावशी आत्याचा वाडा?
अगं मला माहिती नाही ना बाईला, एकदम परफेक्ट माहित आहे.
हिला माहिती आहे का?
हो, एकदम बरोबर घेऊन जाणार आहे आपल्याला.
काय गे पोरी, तुला माहिती आहे?
काय का? अवाईन माहिती बाई.
असे का? बरोबर घेऊन चालणार ना?
हो घेऊन जाणार आहे बरोबर.
नाही तर ये उंबरीचे पोरं माहिती नाही, ये पाय कसे टपून बसले.
ये ना.
हा, तो मोबाईल वाला तर तुझ्यावर मोबाईल वाला तुझ्यावर टपून बसलाय.
हा आवडा जवळ माध्यमाच्यावर बसेल तू.
असं आहे का? असं चालायचं, निघायचं, चला.
हा हा चालेल. हो निघायचं. अगे बाई,
काय ग?
हे बाई मावशी वाडा आलं.
Bye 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 bye. काय ग, मावशीचा वाडा किती मस्त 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 करते.
हा अगे मस्त मस्त वाली, अगे चम चम करते.
मा असं म्हणजे मावशीच्या वाड्याला लाइटिंग लावली म्हणून चम चम करते.
होय. हा लाईट लावली. हा हो
काय ग, मावशीला कोण आवाज देते?
अगं पोरले तिने आवाज.
हिला माहिती का?
हो माहिती.
काय गे बाई, म्हणजे मावशीला मी आवाज देऊ?
काय ग पोरी, मावशीला तू आवाज दे.
हळू देऊ का जोराने देऊ?
अगं मा, अगं बावळट, मावशी जर आंघोळीला बसली असेल कशी आली पाहिजे?
हा. होय. कसं धावत पळत यायला पाहिजे
अगं बावळट, कपडे घालून आली पाहिजे.
असं का? मला वाटलं असं निघायला पाहिजे.
हा बावळट का? हा काय ग, द्यायचं?
हा. काढू ना.
ए काय काढते?
आवाज काढते ना बाई.
मग असं केव्हा सांगत होते?
आता सांगायचं होती ना बाई, एकदम जोराने आवाज काढते.
दी बरं. हा
हा. ए मावशी,
काय ग बावळट,
अगं बाई, मी जेवणच केलं नाही, मला कंठ निघत नाही ना.
माझे गुजरातून आली, खिचडी भात गच्च गच्च खाल्लं आणि आवाज निघत नाही.
होय, त्याच्यामुळे आवाज निघत नाही ना बाई.
वय माग. काय ग दुसरा नंबर?
काय का?
काय ग, मावशीला अशी आवाज दे मावशी धावत पळत लवकर आली पाहिजे.
हा आता देव का ग?
नाही नाही, सकाळी दे, हे माणसं उठून गेल्यावर बस बोंबलात मग एकटी.
चालले मग.
ए बावळट, दे पटकन.
असं का?
हा
बघ मग मी काढते ग आवाज.
काय अगं कधी काढणार, लवकर आवाज दे.
असं का?
हा. काय ग?
काय ग?
तू मावशीला आवाज देते का त्या इंगलेला लाईन मारते? हा.
अगं त्याला विचारत होती मावशी घरामध्ये आहे का?
म्हणजे तिला विचारते असं?
हो.
हे बघ, तुझ्या अजून मावशी आली नाही, इथे अजून मावशी आली नाही.
नाही. नाही.
आणि मी काय कलेक्टर नाही का?
मग काय
मी काय म्हणते, आपण संगतीमध्ये मावशीला आवाज देऊया, म्हणजे मावशी लवकर येईल.
हो.
हा.
द्यायचा काढा.
हा. काय ग?
आता सगळे मिळून आवाज काढा.
मग आवाजाचं नाव घे ना ग.
अगं देत होते दे बरं. काय गे मावशी, अगं मावशी गे.
अगं चल.
काय ग पोरींनो?
काय ग
अगं कशाला हाका मारता?
ए मावशी, आवाज देऊन देऊन कसा बसला?
हा?
तू घरात काय करत होती एवढा टाइम?
अगं मी माझ्या नवऱ्याचं दाबून देत होती.
बावळट, काय दाबत होती?
अगं त्याचं डोकं उठलं होतं, थोडासा बाम घेतला आणि लावला आणि दाबत होत, डोकं दाबत होती.
मग असं केव्हा सांगणार? हा हा, म्हणजे डोक्याला. मला वाटलं कशाला बाम लावला
अगं अर्थ काही नको.
असं आहे का?
हा हा, काय ग?
मावशी तुला माहिती आहे का, आम्ही 16 सहस्त्र गवळणी तुझ्या दारी थांबलो.
हा,
कशामुळे थांबलो?
कशामुळे ग?
आज दिवस कोणते?
आज दिवस मुतायचा.
ए बावळट, अगं मुता येत नाही, अगं मथुरी बाजार.
हा हा, मथुरीचा.
हा झाली, आली आली ना.
सर्वांची तयारी झाली? खालच्या आळीच्या, वरच्या आळीच्या, मधच्या आळीच्या.
अगं मधली आली ती तूच ना बावळट.
<laughs> बरोबर बरोबर.
अहो एवढी आंबाडी ती तांबाडी झाली तरी माहिती नाही बाई. काय ग मावशी, झाली तयारी?
अग हा झाली.
हा काय ग?
पण अगं पोरींनो, रस्त्यात खूप जागजागी स्पीड ब्रेक लागतात.
असं मग?
हा, त्यासाठी तुम्ही नेसलं काय, घेतलं काय, घातलं काय, दागिना काय ते सांगायला पाहिजे की नको?
हा असं का?
हा सांगायचं.
म्हणजे सगळं सांगायचं. काय गे पोरी? ए पोरी,
अगं एक नंबर
काय ग
<laughs> बाई, लय नटली का?
मावशी?
हा नाही ना, हे बसलेत ना भाऊ मोबाईल वाले, त्याला विचारलं.
मला विचारलं असं का?
अगं वेड्या, तुलाच विचारलं.
अगं मी लहान आहे अजून.
<laughs> लहान आहे मग हा पण लहान आहे.
हा. अगं मला लय लाज वाटते ग.
लाज वाटते?
हो.
लहान असल्यावर बाई लाजच वाटते ग.
असं का मावशी आत्या?
हा, अगं नेसली काय, घेतलं काय, शिंगार काय केलं सांगायला पाहिजे.
असं का मावशी आत्या?
हा हा, काय ग?
आज मी काय नेसले ग? आज मी नेसले गोल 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 भवरा.
गोल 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 गोल
भवरा ग.
काय?
भवरा.
बवळा?
हो.
ए भाऊ, तुला माहित आहे का बवळा? ही आमची बवळा.
अगं नेसले मी भवरा.
भवरा.
विक्रीला काय घेतलं ग?
काय घेतलं?
तुझ्या आईचा नवरा आणि चालले बाजारला.
अगं माझ्या आईचा नवरा लय म्हातारा झाला.
असं का?
हा.
मावशी आत्या, पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या, अगं बांगड्या ग, गळ्यामध्ये मंगळसूत्र, नवऱ्याच्या नावाने लावली टिकली आणि चालले ठामकत ठुमकत बाजारला.
हा. पायामध्ये पैंजण, हातामध्ये तंगड्या, बांगड्या, हा. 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 वा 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 वा, चला 2 नंबर.
अगे मावशी आत्या, मला पण विचारलं का?
काय ग? नाही ना, त्या मोबाईल वाल्याला विचारलं.
म्हणजे त्याला विचारलं, मला विचारलं का?
अगं तुलाच विचारलं रे. हा.
मावशी आत्या, सात सिंगार सांगायला पाहिजे.
हा. सांग ना.
मावशी आत्या, आज मी काय नेसले माहित आहे का?
हा. काय ग?
आज मी खाली बी नेसली ना वर पण नेसली.
भाऊ नीट बघून घ्या बरं.
अगे अगं पाताळ खाली बी ना वर एकदम वडून तडून नेसले, म्हणजे बाजारला चालले मी आज.
आज म्हणजे खाली पण ओढून चालून नेसली ना वरती पण ओढून चालून नेसली.
हा, म्हणजे बाजारला चालले.
बर. हा.
हातामध्ये बांगड्या घातल्यात, पायामध्ये पंजन, गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र घातलं.
हातामध्ये बांगड्या, पायामध्ये पैंजण, हा.
माल काय घेतलं माहित आहे का?
काय घेतला
आज मी माल घेतलाय मोठ्या लोकांच्या हलवा हलवा हलवा.
बाई? इथं जवळ लहान लोक दिसतात ना,
काय
मोठे लोक नाही दिसत अजून.
आता तसं नाही ना. अगं दही दुधापासून तयार झाला त्याला म्हणतात हलवा.
मग मी पण तसेच म्हणते, इथे उंबरी विहिरीचे लोक थोडे गरीब आहेत, सुरगाण्यात गेलं तर तिथे मोठे लोक शेठ लोक आहेत म्हणून म्हणते.
आता हलवा मध्ये ना मोठे लोक आता गरीब लोक पैसा नाही तर काय खाणार?
हा. नाही ते खरं आहे, तू मोठ्याच लोकांचं हलव.
हा बाई, निघाले ठामकटुंबत बाजारला.
हा, चालेल. हा हा, चला 3 नंबर.
काय ग मावशी, मला विचारलं?
हा? नाही ग, त्या अर्गनवाल्याला विचारलं.
विचार चालले
अरे वेडे, अगं तुलाच विचारलं.
काय ग? असं मला वाटलं मलाच विचारलं.
हा. अगं येडीची खोळी, तुलाच विचारलं ग.
असे का मावशी?
हा. हा?
आता सांगू
नाही नाही, उठून गेल्यावर पहाटे पहाटे सांग.
मावशी?
हा.
सांगते आज.
हा.
आज मी नेसले काय ग मावशी? आज तुझ्या आवडीन काय नेसते माहिती का मावशी?
काय ग? हा. हा.
कुछ कुछ होत आहे.
<laughs> बाई, तुला कुचकुच होत आहे.
हा. हो ना.
मी बर रानात गेली ना, मला बी ऊस ऊस होत आहे.
हा. अगं मावशी, माझ्या साडीचं नाव आहे.
हा. तुझ्या साडीचं नाव आहे, मग माझ्या पण पात्राचंच नाव आहे.
होय. असं आहे का मावशी?
हा. हा.
गळ्यामध्ये काय ग?
काय ग?
मने मंगळसूत्र घातलं.
मणी मंगळसूत्र.
मावशी, हातामध्ये बांगड्या, तुझ्या बापच्या.
हा. हातामध्ये तंगड्या.
अगं बांगड्या, पायात पैंजण, पोटाला लाली, नाकात फुलली.
बांगड्या, पायात पैंजण, होटाला लाली, नाकात बुलली.
ए बावळट.
आता तूच बोलली ना नाकात बुलली.
अगं मोरणी.
हा, नाकात मुरणी.
माल कोणत्या घेते मावशी?
काय घेते?
हे बघ, मी यो माल घेऊ का, तो माल घेऊ का, हा माल घेऊ?
हा.
सांग बर, कोणता माल घेऊ मी?
<laughs> ह्यो पण घे न ह्यो पण घे न ह्यो पण घे.
अगं मावशी, अगं हा माल मला झेपणार नाही.
हा.
माझा माल पाय इकडे बसलाय मोबाईल वाला.
हा तुझा माल आहे.
होय मावशी, तो माल विचारला नाही.
मी ठेव. हा? हा.
रांगेत ठेवलेला माल, त्याच्यातून हलवा घेऊ, खवा घेऊ, लोणी घेऊ, कोणता माल घेऊ मी?
असं म्हणजे घुसळण करता करता दही अलग असतं, ताक अलग असतं, लोणी अलग असतं, म्हणून तू सांगत होती हा घेऊ का तो घेऊ का तो घेऊ.
हा. हो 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 मावशी, झाली तयारी, निघाली बाजारला.
बरोबर. हा हा, असं चला का चला.
चला. काय का मावशी, आम्हा सगळ्या लहान लहान पोरीला विचारलं आणि तू ग?
हा हा हा. बाई, आता माझं म्हातारीच कशाला काढता ग?
ए मावशी, अगं तुझं सात शिंगार सांग.
हा. आता बाई माझा सात शिंगार काय सांगू तुला.
अगं सांग लवकर.
आमच्या काळात असे काही पात्र वगैरे काही नव्हते.
मग काय होत?
अगं आमच्या काळात तुमच्यासारखे सहावारी पात्र नव्हते, साड्या नव्हत्या.
मग
आमच्या काळात नऊवारी होते.
असे का?
पण आमची परिस्थिती गरीब.
हा.
मग मी बाई काय करायची, टेलर जवळ गेले का इकून आणायचा एक तुकडा, इकून आणायचा एक तुकडा आणि शिवून घ्यायचा.
काय करायची? हा. एक तुकडा, एक तुकडा. हा.
नेसली गोदडी.
नेसली गोदडी.
हा.
मग
आणि झंपर काय घातलं, ती बाई फोदडी.
अंगात काय घातलं? मावशी, अशी काय पण घेऊ नको.
आणि दागिना कोणता घेतला बाई?
दागिना कोणता घेतला?
तीन दाणे.
यो बाय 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 बाय.
हा हा
मावशी, मी एवढी ती एवढी झाली, पण हा तीन दागिने कधी पाहिलं नाही आणि कधी घातलं पण नाही.
हा. बाई तुम्ही घातला असेल पण तुला समजत नाही अजून.
अगं नाही ना बाई, नाही खरंच नाही.
हा,
तिला पण माहिती, तिला पण नाही घातलं.
तुला माहित आहे का? तिने पण नाही घातला, तुम्ही पण घातला असेल पण तुला पण माहिती नाही.
नाही. मावशी, ते कसा असतो?
हा, इकून एक गोलमणी, इकून एक गोलमणी, मध्ये लांबडा मणी.
सोन्याचा, सोन्याचा. ए बावळट. अगं त्याला कोल्हापुरी ढोल म्हणतात.
हा, 100%.
असं.
आणि नवऱ्याच्या नावाने कंपाळी कुकू लावला आणि घाई घाईत घाई घाईत घाई घाईत जशी निघाली, ताक ठेवलं बाजूला, लोण्यात हात घातला आणि बघ त्याचं बाई सगळं चिवडून लोण्याचा सगळा सत्यानाश म्हाताऱ्याने केलेला.
हा हा हा. मग हा. Bye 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 bye. असं आहे का?
घाई घाईत गोळा केला लोणी आणि भरलं बाई माठामध्ये आणि डोक्यावर ठेवलं आणि निघाली बाजारला.
हा. असं. हा. झाली तयारी, निघायचं, चला.
झाली, निघायचं, चला.